वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमो नमः. दीनानाथ गुरु महाराज की जय. हरिनाथ महाराज की जय. अथ परमात्मने नमः. द्वयत्रिशतमो अध्यायः. जनदृष्ट्या विठामाई गेली, परी तुझ लागी प्रत्यक्ष ठेली. आईसी मात करी न भली, न करी चिंता मानसी. ओम दीनानाथ गुरुमाऊली. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सरस्वते नमः. ओम श्रीमत्सद्गुरु दीनानाथ गुरुवे नमः. श्रोते हो, तुम्हासाठी न आठवल्या मागील गोष्टी श्री गुरुदेव राहून पाटीन स्वय वर्णन करितात. एके दिनी सेवकाशीन माई म्हणे भजन समयासी सिद्धी येणार श्री स्वामी दर्शनाशीन येईल अनुभव तुझ लागी. सायंकाली श्री माई सनिध्य वैसोन सेवकरी प्रेमे भजन. भ्रांती झाली एक क्षण भजन प्रसंगी सेवका. अंगी स्वर्ण अलंकारण रूप लावण्य मनोहर. ऐसी श्री देवा समोर न येऊन उभी राहिली. सव्य करी पुष्पहारण वा महाती विष्ठेचे खापर. सेवके देखता सकल मंदिर दुर्गंधीने व्यापिले. 3 दिवसपर्यंत न दुर्गंधीने मंदिर व्याप्त. देखोनी सेवक विन्वित श्री गुरु विठा माईसी. सेवक म्हणे देखिले दृश्य परी अनुभवाला प्रत्यक्ष. परियाची अंतरी साक्षण पटली नाही अर्थाविना. माई म्हणे पुढे तुझवरी नसे सकल जबाबदारी. सिद्धीचे विघ्न उद्भवता अंतरीन लोभ न सुटावा तुझ लागे. सिद्धीचा अंगीकार करीतीन लौकिक वाढे अवनीवरती. परी शेवटी अधोगतीन प्राप्त होते साधक.
कीर्तीची साक्ष पुष्पहारण अधोगती हे विष्ठेचे खापर. ऐसा सिद्धीचा साक्षात्कार दाविलाशे तुझ लागी. लौकिकाचारी चित्त रमले तयाचे परमार्थ कार्य नासले. श्री सद्गुरु चरण दुरावले लौकिकी मन रमविता. आपणा कासिया लौकिकपण आपला लौकिक श्री सद्गुरुचरण. श्री सद्गुरुचरणी लौकिक भूषण असे आपले सर्वस्वी. बोध चित्ती धरुण अंतरी असावे सावधान. श्री गुरुचरण सेवे विना न गुंतावे मन कोठेही. ऐसे माईचे अमोल बोलन सेवका चित्ती ठसले सकोल. तेने माईचे चित्त प्रफुल्लन झाले प्रेम भावने. एके दिनी माई प्रती श्री स्वामी प्रेम भावे म्हणती, तुझे हृदय मंदिरी वस्ती झाली माझी पूर्णत्वे. दुसरे दिनी माईस स्नान घालून सेवक करे सद्गुरु पूजन. ते समयी माईच्या मुखातून निघे सुगंध अतिमधुर. गाणगापुरी गाभाऱ्यातन श्री पादुकेशी केशरात्तर लिपित. तेने सुगंध दरवळत तोची सुगंध होता. सायंकाळे भजनापर्यंत मंदिरी सुगंध दरवळत. माईचा श्वास सुगंधयुक्त न 3 दिवस होता पै. माईची स्वामीशी एक रूपतान हे पटावया सेवकाच्या चित्ता. ऐशी लीला विग्रतन दाविली से श्री गुरुराय. श्री सद्गुरु श्री शिवरूप मानून सेवक सेवी श्री सद्गुरुचरण. परिविशेष दृढता व्हावया कारण लीला विग्रह दाविला. येथोनी पुढे श्री गुरुरायन वारा सारेची पाहत सोय. ते कौतुक श्री स्वामी रायण वर्णिती प्रेमे ऐका हो. एके दिनी निशी समयीन सेवकास आज्ञापित माई. म्हणे माते समन सुंदराबाईन प्रेम भावे सांभाळे. सेवक प्रेम भावे बोलेन तुम्ही मायेतून सोडविले. आता सुंदराबाईचे बंधन भले कासिया मज घालिता. सेवकाचे वचन ऐकोण गंभीर झाले माहीचे मन. म्हणे तुझ सांगितले नाथ वचन मना माने तैसे करी. प्रांतकाली सेवा धर्म आटपोण बैसला निंबपत्ती घेऊन. सव्य नेत्रासी औचित ठणगा उठून व्यथित झाला सेवक. नेत्र झाला रक्तन दुःखे सेवक तळमळत. सुंदराबाई माईसी सांगतन झाली व्यथा सेवकाशी.
माई म्हणे गंभीरपणे नाथा आणि सेवक जाणे या देहाचे मध्यस्थी बोलणे कास्यासी व्हावे हो. ऐकोनी सेवक चपापला न म्हणे श्री गुरुदेवाचा रोष झाला. आता कैसे रीती श्री गुरुदेवाला संतुष्ट चित्ती करावे. सेविके वंदिले श्री गुरुचरण परी श्री गुरुदेवे धरिले मौन. तेने सेवक केविलवाना होऊन गेला स्नानाशी कुपावरी. माई म्हणे सुंदराबाई सेवका सवे कुपावरी जाई, सेवकाशी मदत करावी नेत्र दुःख असे तया. कृपावरी धुने धुतान मातृवर्ग करती चिंता. म्हणती श्री दत्त प्रबोध ग्रंथातन सेवक गायचा वाचिल हो. सेवके सदनी येऊन माध्यान्ह पूजा पाठ उरकून माईस घालून सचेल स्नान पूजास्थानी बैसविले. माई म्हणे सेवका प्रतीन भावना दृढ असली या चित्ती तरीच अवलंबावी सेवक वृत्ती नातरी व्यर्थ विटंबण. तुझ नाताज्ञा निवेदिली परी तू अजानपणे नाकारिली. तेने श्री गुरुराये शिक्षा केली न तुझ लागी ऐसी. आता तरी होई शहाणण आपला तो नाथपंथी बाण. श्री गुरु आज्ञा पालना विना नोय सफलता परमार्थी. सेवक म्हणे श्री गुरुदेवान गुरु आज्ञा भंग व्हावा ऐसा भाव नोहे माझ्या जीवान चित्ता चिंती बहु वाटे. आपण तो द्रव्यहीन द्रव्य प्राप्तीसी नोहे साधन. वृद्धापकाली संगोपन सुंदराबाईचे केवी करू. वृद्धापकाली स्वभाव तरकटी न्यून पडता होईल कष्टी. मी तो आजान तेने मोठी चिंता वाटे जीवाशी. माई म्हणे हे तुझे अज्ञानपण स्वय श्री गुरुदेव करतील संगोपन. बाह्यदृष्ट्या निमित्त कारण तू असी जाण बालक. श्रीनाथावरी भार घालून मान्य करे श्री गुरुवचन. तुझ यत किंचितही न्यून न पडेच कल्पंते. झाले सेवकाचे समाधान मान्य केले श्री गुरुवचन. श्रीनाथाचरणी हस्त ठेवून शपथविधी बोलिला. माईने सुंदराबाईस बोलावून म्हणे तुझ्या अंगी तामसपण. सेवकासी पुत्रा समान प्रेम भावे वागावे. तुम्ही एक चित्ते करुण चालवावे श्री सद्गुरुपासण. तुम्हासी यत किंचित हे न्यून न पडेच श्री गुरुकृपे. सुंदराबाईने माईस नेमो नमोनी हस्त ठेविला श्रीनाथ चरणी. म्हणे तुमचे वचन मानुनी एक चित्ते राहू की. आईसा झाल्या वचन विधीन हाटली सेवकाची नेत्रव्याधी. निजव्यथा हटली कधी नाही कळाले सेवक.
भोजनोत्तर तिसरे प्रहरीण केली श्री दत्त प्रबोधन वाचनाची तयारी. श्रोते म्हणती कैसे परिण केला उपाय नेत्राशी. श्री माईने वृत्त कथेले सकलासी आश्चर्य झाले. ऐशे रीती वचनी गोविले सुंदराबाई आणि सेवक. काही आठविलिया चित्तीन माई पाचारे दोघा प्रती. बोधोनिया नाना रीतीन वारा सारे चालविले. एके दिनी होता आठवण बोलाविले दोघे जण. म्हणी वारी चालवा एक चित्ते करुण या त्याच्या पश्चात. पुढील मार्गदर्शन स्वय करतील श्री स्वामी दयाघन. तुम्हाशी तिळ मात्र न्यून नाही करणार श्री गुरु. सवेची म्हणती आता जावेन तुम्ही आपापले काम करावे. आठवे येता तुम्हाशी स्वभावे बोलावणी सांगितले. एके समयी दोघासी बोलावून म्हणती आद्या समान. पाळावे नियम बंधन चुको हे अनुमात्र. सेवक म्हणे तुम्ही असताना कासे आम्हासे चिंता. दशवर्षावधी असताना ऐसे बोलावे कासय. माई म्हणे देह झाला क्षीण बनवून एकेची ठाई वैसोण. तुम्ही काय करिता ते देखून चुकेल तेथे सांगेन की. माईचे गुढार्थ भाषण नाही कोणी सेवकाचे शंकित म्हण. परिदश वर्षा अवकाश म्हणून विश्वासांतरी धरेल. एके दिनी अंतग्रह माझी सेवक गुतला इंधन काजी. माई तक्क्याशी टेकून सजन आत्मचिंतनी बैसल्या. तेची समय नाशिक हुण अनुसयाबाये विनायकराव देशपांड्याची भाऊजई. येऊन वंदिता प्रेमे माईन तिज लागी बोलत. पाठीवरी पिरहोणी हातन म्हणे पान पिकले बहुत. लवकरी जगळणार निश्चितन बरवी भेटीस आली की. सेविके ऐकले दुरुण लगबगे सनिध्य येऊन. म्हणे ऐसे काय म्हणून न बोलता तुम्ही ये वेळी. पिकले पान गळणार म्हणून न म्हणता अनुसया काकी लागून. आम्हाशी दशवर्षा अवधी सांगून गंगापुरी समजाविले. आईसा लपंडाव कासे अन सेवक काही मागेल म्हणून या. तुम्हाशी धाक पडिला की श्री गुरुरायण आईसे वाटे माझी आजीवा. परी जागुरु सेवेसाठी आप्तजनांच्या पाडून तुटी. एवढी केली आटाटी निजवे भावे करुण्या.
त्या गुरुसेवेची सोय लावावी न यावी न तुझे मागणे नाही. चित्ती धाकण धरावा काही न पाया स्पर्शोण सांगतो. सत्य सत्य सांगावे आता न ऐसे द्वयार्थी काय बोलता. ऐशी उडवा उडवीची वार्ता चित्तन साये माझी. ऐसे सेवकाचे प्रखर भाषण ऐकता माई बोले हासून. तुझ छायाचित्र दिदले काढून आता चिंता कासे. सेवक म्हणे चित्राची खटपटीन नाही केली युतिक्यासाठी. तुम्हा बोळोनी शेवटीन छायाचित्र पूजावे. उदयिक छायाचित्राचे दानन दीन ब्राह्मणा लागून. प्रत्यक्ष सोडून चित्रपूजन कासी आसी करीन मी. सेवक बोले खवळून न परिमाई देखे कौतुके करुण. म्हणे हा दे गेल्या जायन काय करशील बाळा तू. सेवक म्हणे तुम्ही गेल्यावरीन व्यवस्थित करीन वारा सारी. शकी जाऊन गाणगापुरण भीमेसी अर्पीन देहा. देह अर्पिला श्री गुरुसेवेशीन परिप्रारब्ध वसे अंतरता भाग्यासी. जगी ठेवीन कासी आसीन सेवे विरहित जीवन हे. खवळले सेवकाचे मनन तेने बोले ऐसे निक्षुण. परिमाईने भावार्थ म्हणून समजाविले सेवक. म्हणे सहज विनोद केला न तो तुझ सत्तेच भासला. इतका चित्त क्षोभ कास या केला न वेड्या परिबालक. माईने ऐसे समजाविले परिसेवकाचे समाधान नाही झाले. चित्ती रुसवा धरून बोले सोय करावी सेवेची. क्षण एक स्तब्ध राहून न माई मागे प्यावया जीवन. सेवके गांभीर्य धरून दिदले पाणी प्यावया. सेवकाचा रुसवा देखून न कौतुके भरले माईचे मन. कुरवाळीले हस्त फिरून परिशांत न होयेची सेवक. माई म्हणे श्री गुरुनाथन सेवक गुब्ब झाला आता. गंभीरपणे काय वार्तन माई बोलिल्या ते ऐक. झाले माईचे गंभीर मन नेत्र फिरवणी बोले प्रतिज्ञा वचन. ऐक सेवका चित्त देऊन वारंवार न सांगेन की. जडदृष्ट्या विठा माई गेली परी तुझ लागी प्रत्यक्ष ठेली. ऐसी मात करीन भरी न करी चिंता मानसी. तुझ न पडे काहीच न्यूननी श्री स्वामीच्या हाती देईन. आडीत समयी मार्गदर्शन सोय श्री स्वामी करतील की. आईशी व्यवस्था करुण श्री स्वामीकडे जाईन. तू आनंदी ठेवून म्हण श्री सद्गुरुचरण सेवी बा. परी पुनरपी ऐसी गोष्टीन चिंतुनी म्हणीन व्हावे कष्टी. ना तरी तुझ वक्रदृष्टीन होईल श्री गुरुनाथांची.
आईसे माईने आज्ञापितान समाधान सेवकाच्या चित्त. तैपासून हा विषय चित्ता स्फुरला नाही सेवकाची. एके दिनी माईने सेवकाशी न बोलावणी पुसले कौतुकेसी. श्री गुरुदेव प्रसन्न होता तुस्सीन काय मागशील मागणे. सेवक म्हणे श्री गुरुदेवान महत प्रयासे लाभली ही गुरुसेवा. म्हणून हा गुरुसेवा स्वानंद मेवा अजन्म लाभो मज लागे. याविन तुझे काही न सत्य सत्य मागणे नाही. ऐसे श्री गुरुदेवाच्या पायीन माघे न मागणे माऊली. सेवकाची मागणी ऐकून संतुष्ट झाले माईचे मन. म्हणे तुझे मनोरथ पूर्ण श्री गुरुदेव करतील की. तैसे सुंदराबाईस बोलावून न माई पुसे प्रेम भावे करुण. सुंदराबाई म्हणे कर जोडून तुझे काय मागू मी. आजवरी संसार दुःख भोगिता तुझ्या सत्संगे झाली कृतार्थता. परिशेवटाशी न्यावे आतना ऐसेच प्रेम भावने. अमरण घडो सत्संगती नको याचना जन प्रती. तुझे हाती मुठ मातीन द्यावी मस्सी महाराजा. माई म्हणे सुंदराबाई न करी चित्ती चिंता काही. तुझे मनोरथ सकलैन श्री गुरुदेव पुरवतील पै. आपणाशी आहे परलोकी जाणेन मागावे तुम्ही इच्छित मागणे. ऐसे प्रगट न दाविता माईने गुरुदेव मिसे पिसेले. झाली बहुतेक वारा सारीन राहिली दीक्षेची जबाबदारी. ती कैसे रीती केली पुरी तेची कौतुक ऐकावे. दीक्षादानाचे वर्णन करा पुढील अध्यायी श्रवण. श्री स्वामी माझा दत्तदया घन निज कौतुक वर्णितील की. इति श्री गुरु प्रेमामृत श्रीमत्सद्गुरु दीनानाथ संमत निर्वानिरवर्णन नाम द्वैत्रिशतमो अध्याय गुणा. श्रीमत्सद्गुरु दीनानाथार्पणमस्तु. हरिनाथ.